हॅलो यूट्यूब फॅमिली, ही आपली पिहू आणि हा आहे पिहूचा नवीन ड्रेस. पिहू, ए बाळा पिहू, ड्रेस कसा आहे बाळा तुझा?
द्या मामी.
आवडला तुला? पिव्या, पिव्या तुला ड्रेस आवडला मामा?
तिकडे करणार ती बाई अशी.
हा ड्रेस आवडला?
माझी साडी कुठे गेली काय माहिती, एवढी मस्त गुलाबी साडी
हा
कवा
मी
छोट्याशा पिव्याचे छोट्याशा छोटासा ड्रेस, हा छोटीशी छोटीशी टाय, हा माझा छोटा छोटा पिऊ.
आताच काढली होती.
पिव्या तुला नाही आवडला ड्रेस? ड्रेस नाही आवडला?
ते पप्पाला टाकायचं.
आवडला का? हे बघा छोटीशी टाय आहे पिऊला. हा आमच्या छोट्याशा पिऊ आहे.
मला एवढा अर्जंट नाही म्हणा.
आणि हे इकडं पिऊच्या ड्रेसवर आहे I love mummy and daddy, I love mummy and daddy. पिऊचा dress नको ना ओढू बाळा, नको ओढू, वरती नको करू.
आता उद्या ड्रेस घालून लगेच
हा
टाय कुठे आहे माऊ?
फोटो काढून घेतो.
पिऊ टाय मला दे ना, टायवाला ड्रेस.
हा टायवाला ड्रेस, पिऊचा टायवाला ड्रेस
निके
हम्म.
कसा आहे मामा ड्रेस तुझा?
ये त्या कपाटात ठेवून दे.
टायवाला ड्रेस आहे.
पिहू, पिहू आहे तू गबरू.
नको ना वरती करू, नको वरती करू.
तिला आवडला नाही.
तिला आवडला नाही? आवडला तिला.
तिला गरम होत असन त्याच्यामध्ये म्हणून.
पिऊ तुला आवडला ना बाबू?
तिच्या गुंड्या उघडून दे ना, तिला गरम होत असन.
पिऊ ड्रेस आवडला ना तुला?
खोलू का? खोलू का?
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
निके ठेवते का हो? माझी कंबर बी दुखू राहिलं, माझ्या स्वयंपाक करायचा टाइम झाला.
आज मग काय करू?
पण माझ्या पिऊ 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 नकट नकट टोंचा पिऊ नाकट्या पिऊ सदर बदर शापूर बुबुर बुबुर बुबुर
केव्हा घेतली आपण एवढी मोठी साडी?
खरंच हे पण टाकू असं वाटतं.
बाब्या बाबू, ऐ बाबू, ऐ बाबू, ऐ बाबू.
गड्या करू नका.
आ कसा कॅमेऱ्याकडे पाहतो बुबड्या.
पण एक जीव म्हणतो कोणचे एवढे नातेवाईक नातेवाईकांना चांगल्या साड्या घेऊन जाते, या कोणला असे कोणी येईल जाईल त्यांना आहे रे वाटायला चांगले आहे का नाही?
चला सगळ्यांनी सबस्क्राईब करा माझ्या पिऊला, पिऊला सबस्क्राईब करा.